या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
डिसेंट फाउंडेशन पुणे या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून रुपये पाच लक्ष खर्च करून काळभैरवनाथ माध्यमिक विद्यालय मालखेड, तालुका हवेली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे मोसे, तालुका वेल्हा या शाळांचे रंगकाम, सुशोभीकरण, संगणकीकरण आणि नूतनीकरण करण्यात आले. भाषाप्रभू हरिभक्त परायण डॉक्टर पंकज महाराज गावडे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आलं. ज्या ठिकाणी देशाचं भविष्य घडवलं जातं अशी शिक्षणाची मंदिरे चांगल्या सुस्थितीत असायला हवी आणि म्हणूनच डिसेंट फाउंडेशनने हाती घेतलेला हा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत हरिभक्त परायण पंकज महाराज गावडे यांनी व्यक्त केलंय. डिसेंट फाउंडेशन ही सेवाभावी संस्था शैक्षणिक, सामाजिक, कृषी आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवणारी पुणे जिल्ह्यातील एक अग्रगण्य संस्था असून आतापर्यंत अनेक समाज उपयोगी उपक्रम संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आलेले आहेत. याप्रसंगी भाषाप्रभू हरिभक्त परायण doctor Pankaj Maharaj Gawade, Periwinkle group of institute पुणेचे संस्थापक राजेंद्र बांदल, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक किसन जोरी, डिसेंट फाउंडेशनचे संचालक आदिनाथ चव्हाण, कुशल करेवार, संतोष यादव, शामराव धर्मे, लता धर्मे, पांडुरंग तोडकर, मुख्याध्यापक नंदकुमार बारवकर, मुख्याध्यापक दत्तात्रय नांदुरकर, उपशिक्षक भास्कर बैनवाड, नांदेड सिटीचे संचालक अतुल कारले, विलास सास्तुरकर, ॲडव्होकेट प्रकाश देडगे, ॲडव्होकेट सौरभ खांडगे, माजी सरपंच संदीप नलावडे, योगेश वाकचौरे आदी मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी डिसेंट फाउंडेशनच्या वतीनं लता शामराव धर्मे यांनी मुलांसाठी बनवलेल्या पौष्टिक लाडूचं वाटप करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वेल्हा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.